वाऱ्या झाल्या 100. आता एक दृष्टांत सांगतो तुम्हाला बरं का. एक जणांनी मात्र 100 वाऱ्या केल्या. एक जणांनी 100 वाऱ्या केल्या. आता 100 वाऱ्या केल्यावर आम्ही एक तुम्हाला सांगतो, 100 आणि 150 आणि 200 वाऱ्या करण्यापेक्षा, 100 आणि 150 आणि 200 वाऱ्या करण्यापेक्षा 101 वेळेस अंतयात्रेला जा. 101 वेळेस अंतयात्रेला जा. आणि आयुष्यभर वाऱ्या करण्यापेक्षा 101 वेळेस अंतयात्रेला जा. का वैराग्य प्राप्त होईल, तिथं वैराग्य प्राप्त होईल. पण 100 नाही, 200 नाही, आयुष्यभर वाऱ्या केल्या ना काहीच प्राप्त होणार नाही. फक्त मात्र अहंकार राहील. एवढ्या वाऱ्या केला, आयुष्यभर वाऱ्या केल्या, इथून तर इथपर्यंत कंटाळा, पण काही नाही. 100 वाऱ्या केल्या, अहंकार गेला नाही. याच्या बरोबर त्याच्याबरोबर खेकसूनच बोलायचं. राग राग इतका राग वाऱ्या करणारा. ज्याच्यात अहंकार आहे ना त्याला राग लय बर का, त्याला राग लय. आमच्याकडे एक होतो बा, आमच्याकडे एक होतं, एवढं धार्मिक होतं, नाव नाही सांगत तुम्हाला, एवढं धार्मिक होतं, पंचांगाचं ज्ञानही होतं त्याला, सगळं होतं. आणि वाऱ्या बिन सप्त्याला पुढंच. परंतु एखाद्यानं म्हणलं ना, का हो यंदा चाल पाऊस पाणी कसं काय, ते डायरेक्ट गोटाच घ्यायचं. मी काय देव का आता? अरे देव नाही बाबा, तुला पंचांगण कळत म्हणून विचारलं पाऊस पाणी कसं आहे. म्हणजे जे ग्रंथ पारायण जास्तीत जास्त करते ना त्यांच्यात अहंकार राहतो आणि अहंकारामध्ये दडलेला क्रोध आहे, क्रोध अहंकारामध्ये दडलेला क्रोध आहे. जे वाऱ्या करतात ना त्याच्यात अहंकार आहे, त्या अहंकारामध्ये दडलेला क्रोध म्हणजे राग. जेवढं आपण मात्र एकदम देखावा करू ना त्याच्यामध्ये ग्रंथ पाठ झाला ना त्याच्यामध्ये अहंकार आहे, अहंकारात क्रोध आहे, अहंकारामध्ये क्रोध आहे. आणि तो क्रोधच मात्र याच्याबरोबर त्याच्यावर. मग आता त्या माणसाने 100 वाऱ्या केल्या आणि मग 100 वाऱ्या केल्या तर कोणाबरोबर असं मधुर भाषेत नाही, मधुर भाषेत नाही. काही बी एखादा प्रश्न विचारावा तर मात्र तिथं कुठं कुठं कस काय राग येत, कस नाही राग येत. राग तुम्हाला माहिती आहे ना, 100 वाऱ्या केल्या म्हणजे मग तिथं अहंकार आणि अहंकारामध्ये क्रोध आहे. अशा पद्धतीनं मात्र मग लोक काय म्हणायचे, अरे एवढ्या वाऱ्या केल्या तरी तुझ्यातला राग गेला नाही.
तुझ्यातला राग गेला नाही. हा, काय तू पांडुरंगाची सेवा करतो? काय करायचे? पांडुरंगानं तुला एवढा सुद्धा बदल केला नाही का तुझ्यामध्ये? हा, मग आता जर आमच्या बरोबर राहणारे जर म्हणले ना, आमच्या बरोबर राहणारे असे जर काही बोलले, भांडणं करत राहिले, शिवाय दिला, तर ते म्हणते सोमेश्वर बाबाने असं शिकवलं तुला. हा, सोमेश्वर बाबाचं शिष्य तू असं बोलतो. झालं आता सोमेश्वर बाबा काही असं शिकवित नाही, असं शिकवित नाही. पांडुरंग काला शिकवीन त्याला भांडणं कर म्हणून? परंतु आपणच विचार केला पाहिजे त्याच्यामध्ये. मग त्याला आला राग, तू म्हणला आता जाईल ना दणदणून सांगाल पांडुरंगा 100 वाऱ्या झाल्या ना, आता ही 101वी, ही 101वी आता म्हणजे 100 आणि 1 आता ही चंद्रभागेमध्ये जाईल, स्नान करेल. आणि खरोखर सगळ्यांच्या समोर सांगितलं आता जाईल ना रागच सोडून येईल, आता जाईल तर रागच सोडून येईल, दणदणून सांगाल पांडुरंगाला. तर तिथं मात्र सांगायला पण काही अधिकार लागतो बरं, सांगायला अधिकार लागतो. तुम्ही सांगा पण अधिकार सांगायला. आता आपण काय म्हणतो, देवाला सांगायचं असलं तर कमीत कमी दणदणून सांगायचं असलं तर देवाच्या अगोदर तरी उठा, देवाच्या अगोदर तरी उठा. काय? आणि कालच का काही सकाळी सांगितलं ना मी, जो देवाच्या अगोदर भक्त उठल ना त्याचं देवाकडे मागण्याचा अधिकारी किंवा देवाला दंदन सांगण्याचा अधिकारी. पतीच्या अगोदर पत्नी उठल तर पतीला दंदून सांगण्याचा अधिकारी, नथनी बनवा. आणि मालकाच्या अगोदर जर गडी उठत असेल तर याच्यात परवडत नाही, 2 रुपये वाढवून द्या. मालकाच्या अगोदर गडी उठल तर. आणि गुरुच्या अगोदर जर शिष्य उठल तर दंदनून सांगता येईल तुम्हाला का हे कार्य तुम्हाला करावंच लागल. पण कवा गुरुच्या अगोदर शिष्य उठल तर. गुरु अगोदर उठत आणि शिष्य नंतर उठते. इथं नाही, अनुष्ठानात नाही, घरी गेल्यावर समजलं ना. मग हा भक्त गेला चंद्रभागेमध्ये स्नान करताना हातावरती पाणी घेतलं आणि मग सांगितलं का जर महापूर आला ना तुला, तू दोन्ही थड्या मात्र वाहून धुवून घेऊन जाते, एकदम स्वच्छ करून टाकते ना, तसं माझं अंतःकरण स्वच्छ करून टाक, मी मात्र तुझ्यात राग सोडतोय. राग सोडलं पाणी गंगेमध्ये. पांडुरंगाच्या समोर गेला आणि पांडुरंगाला सांगितलं, दंदन पांडुरंगा, लोक तुलाही नाव ठेवते आणि मलाही नाव ठेवते, माझा राग काढून टाक, मला देवासारखं भरून टाक एकदा. पण वारीत गेलं का मग काकडा 5 वाजता 4 वाजता, आणि घरी राहिलं का काचा काकडा आणि कुकडा, मग खांद्यावर काकडा 11 वाजता.
वाकडा घरी आला वाकडा.
<laughs> म्हणून मात्र नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी तयाजवळी. आणि बाबाजींचं पण वाक्य आहे ना, जो माझ्या नेमा पडेल मी त्यांच्या कामा. तुम्ही बाबाजींच्या नियमात राहा. त्यांचा नियम आहे पहाटे 5 वाजता विधी करणं, आरती करणं आणि सूर्यदेव उगायच्या आत मात्र आवरून सावरून शेतात जाणं, आपल्या आपल्या कामावर जाणं. मग पहा बरं काय सुखशांती. सावलीत जायचं आणि सावलीतच यायचं. अशा पद्धतीनं मात्र पांडुरंगाच्या समोर गेला, लोक तुलाही नाव ठेवते आणि मला पण नाव ठेवते ना, आता काहीतरी कर. 100 आणि आता ही एकवी वाडी पुन्हा 101वी. सांगितलं तुझ्या समोर राग सोडतो. घरी आले बा, घरी आले, ऐका चमत्कार, घरी आले. आता सगळ्याच्या समोर जायला होतं, जाईल तर रागच सोडून येईल, आता जाईल तर रागच सोडून येईल. घरी आले बा, घरी आले आणि सगळे आले बा त्याला भेटायला. काय म्हणे पांडुरंगाचं दर्शन बिर्शन झालं बा, कशी काय झाली वारी बिरी, कशी काय झाली यात्रा बित्रा, सखुशाल सगळं विचारलं बा. आणि काय बा मग आता नेमकं तुम्ही म्हणले होते राग सोडून येणारे, मग आता राग सोडून, हा रागच सोडून आलो, राग सोडून आलो म्हणे आता सगळं, आता राग इथून पुढे येणार नाही, आता रागच सोडून आलो, येणारच नाही आता इथून पुढे राग. सांगितलं सगळ्याला. त्या कोपऱ्याला एक म्हातार माणूस बसेल होतं, म्हातार त्याला नव्हतं येत ऐकू, ऐकू नव्हतं येत. हे सगळे उठून गेले आणि ते मात्र काठी टेकत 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 आलं आणि यांच्या समोर येऊन बसलं. ते म्हणलं काय सोडलं? तो सांगायचा राग सोडला. ते म्हणत काय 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 सोडलं? तर म्हणायचं राग सोडला. तो म्हणायचा काय सोडलं ना, हा म्हणायचा राग सोडला. तो म्हणायचं काय काय सोडलं? हा म्हणायचं काय काय काय, याला ऐकू येत नाही. तो म्हणायचा राग सोडला ना. आवाज चढता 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 तो म्हणायचा काय सोडलं? हा म्हणायचा राग सोडला. आवाज चढता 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 आला ना, आला त्याचीच काठी घेतली बहुतेक म्हातारीची, म्हणतो सांगतो ना तुला एकदाचा राग सोडला. मग सोडला होता हा आला कुठून? राग सोडला होता मग आला कुठून हा? अहो एकनाथ महाराजांच्या अंगावरती 100 वेळेस येऊन थुकला तरी राग आला नाही बरं का, तरी राग आला नाही. शेवटी शेवटी मात्र त्या हे म्हणलं त्या माणसालाच असं वाटलं का आपलं कुठेतरी चुकतं बरं का. त्यांनीच एकनाथ महाराजांचे पाय धरले, एकनाथ महाराजांचे पाय धरले.
आणि एकनाथ महाराजांचे पाय धरल्यानंतर एकनाथ महाराजांनी त्यांना उठवलं आणि पुन्हा मात्र त्यांनाच म्हणले का, तो म्हणलं माझी लई मोठी चुकी झाली, लई मोठी चुकी झाली. अरे बाबा तुझी चुकी नाही झाली, तू जर थुकला नसता तर माझ्या 100 आंघोळी झाल्या असत्या का? 100 आंघोळीसाठी 100 दिवस लागले असते, पण तू थुकला म्हणून माझ्या 100 आंघोळी झाल्या. एवढं हो, एवढं प्रेम, एवढं जिव्हाळा, एवढं शांतता, म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराज अशा पद्धतीने म्हणतात त्यांना, शांती ब्रह्म एकनाथ महाराज. तशाच पद्धतीची शांती आपल्यामध्ये असणं गरजेचं. परंतु हा जास्तीत जास्त अनुष्ठान करणं हे अहंकाराला प्रोत्साहन देणं आहे बरं का. अनुष्ठान करा, पण एकच करा, पण असं करा का तुमचं नित्य अनुष्ठान पुढे राहतं पाहिजे. नित्य अनुष्ठान श्वासोश्वासावरती जप चालू राहायला पाहिजे. काहीचे 400 400 500 500 100 100 200 200 अनुष्ठान झाले हो, पाय चपला नाही राहिला ना. मग तुम्ही म्हणा काय चपला घ्यायला, चपला सोडल्या काय नाही, चपला घ्यायलाच पैसे नाही राहिले, तमाखू खाऊ खाऊ, गुटखे खाऊ खाऊ.
अनुष्ठान करू.
ते म्हणलं काय होतं अनुष्ठान केलं, अनुष्ठान म्हणतं खाऊ नका. असं जर केल्यावर त्या अनुष्ठानाचं फळ काय मिळेल सांगा, काय मिळेल फळ? हो आम्ही जर समजा त्या मार्गात असतो बा, तमाखू चोळणं गुटखा चोळणं तर खूप शिष्य झाले असते. याला काळाला, याला काळाला, कारण की प्रत्येकाला वाटतं शिष्य बनावा, बिडीवाल्याला वाटतं शिष्य बनावा, तमाखू खाणाऱ्याला वाटतं शिष्य बनावा, बाटलीवाल्याला वाटतं शिष्य बनावा, चिलम फुकणाऱ्याला वाटतं शिष्य बनावा. याला काळाला तर परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने मंत्राम आता इथपर्यंत जे पोचवलं किती कठीण परिश्रमातून. व्यसन मात्र कुठलंच नाही, फक्त काय देवाने पहिल्या साधनेमध्ये हाच प्रश्न विचारला होता. काय प्रश्न विचारला होता? साधनेच्या सुरा झाल्यानंतर तुला खाण्यासाठी जगायचं का जगण्यासाठी खायचं? हा एक प्रश्न विचारला. खाण्यासाठी जगायचं का जगण्यासाठी खायचं? आणि दुसरा प्रश्न विचारला, योगी बनायचं का भोगी?
आता हे ज्ञान कोणी सांगेलही नाही आम्हाला, माहितीही नाही, क नाही फ नाही, काही उत्तरच येईना, चिडीचूप असा प्रश्न. आता काय सांगावा नेमकं, आता माहितीच. मग त्यांनी सांगितलं, खाण्यासाठी जर जगायचं असलं तर भोगी व्हावं लागेल, खाण्यासाठी जर जगायचं असलं तर भोगी व्हावं लागेल, आणि जगण्यासाठी थोडं, जगण्यासाठी थोडं, जगण्यासाठी जर खायचं असेल तर योगी बनावं लागेल. म्हणून ह्या गोष्टीत परमेश्वराला जर पाहायचं असेल ना, तो आपल्यातच, तो आपल्यात आहे. तशा पद्धतीचं स्थान मात्र त्याला आपल्या शरीरातून मिळालं पाहिजे. पवित्र पवित्र स्थान मिळालं पाहिजे. मग तुम्ही म्हणा लई कडक राहतो आम्ही, इतकं कडक राहतो आम्ही, कडक कपडे, डोक्याला तेल, मोठा गंटिळा, दोन चार माळा, सुटन बुटन, मग कडक नाही तर मग काय? बाहेरून जो स्वच्छ आहे ना तो आतून स्वच्छ असेलच असं नाही, आणि जो बाहेरून स्वच्छ आहे ना तो आतून खरोखर स्वच्छच नाही, विचाराने. जो आतून स्वच्छ आहे ना तो बाहेरून स्वच्छता बाळगतच नाही. कुंभमेळ्यामध्ये महाराज पाहिले तितके घाणेरडे राहते, देवाला तेच आवडते, देवाला तेच आवडते. घाणेरडे महाराज मात्र देवाला तेच आवडते. का आवडते? त्यांचं अंतःकरण निर्मळ आहे, आतून स्वच्छता आहे, बाहेरून. करुणाने याच गोष्टी शिकून दिल्या बरं का, करुणाने या गोष्टी शिकून दिल्या का नाही? भिकारी कधी करुणाने मेला नाही, भिकारी कधी करुणाने मेला का? शुद्धता होती का त्यांच्याकडं? शिळ पाक माशा बसलेल्या, कोणी काही दिलं तर खायचं ते, तरी करुणाने गेले नाही ते. आणि आपलं तर मात्र नको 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 करू नये, कोणाचं घेऊ नको, खाऊ नको, उघडं पागडं ये, दोन दोन मास लावून घे, उदमरून मेले ना. भिकाऱ्याच्या अंतकरणात स्वच्छता होती, नम्रता होती त्याच्यामध्ये. आणि आपल्यामध्ये नम्रता नाही ना, त्याच्यामुळे मात्र क्रोध आहे. नम्रता नाही ना, त्याच्यामध्ये अहंकार आहे. जिथं नम्रता नाही तिथं अहंकार आहे, जिथं अहंकार आहे तिथं क्रोध आहे. क्रोध म्हणजे राग, राग आहे. आणि या दोन्ही गोष्टी मात्र जिथं आहे ना त्याची प्रगती नाही, त्याची प्रगती नाही, तो लयास गेला समजायचं. वरचे खाली आले, वरचे म्हणजे पदावरचे.
श्रीमंतातले गरिबीत आले. तोलवाना एवढं कर्ज आहे हो, आणि निघता येणार नाही एवढे मांडीपर्यंत फसले. समजला याचा अर्थ तुम्हाला? गोट्यापर्यंत फसलं तर निघता येईल, पोटरीपर्यंत फसलं तर निघता येईल, गुडघ्यापर्यंत फसलं तरी निघता येईल, पण मांडीपर्यंत जर फसलं गाळात, एखाद्या प्रयोग करून पहा, मांडीपर्यंत फसलं तर निघणं असं की. म्हणून आता ह्या गोष्टीबद्दल एक आहे. तर एकदा मात्र गाडी रुटीनला लागली, मग मात्र वेळेचं भान नाही. परंतु आज मात्र खटपट करता करताच वेळ झाला, म्हणून आजच्या सेवेला इथंच पूर्ण.